हेल्थ टेस्ट की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. काल प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत आणि उद्या महाराष्ट्रामध्ये मतदान पार पडणार आहे. 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येईल याच्या संदर्भातला सगळा निकाल लागणार आहे. परंतु काल प्रचार फेऱ्या संपण्याआधी काही गोष्टी या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्या होत्या. त्यामध्ये अनेक जे फोटो आहेत ते शेअर करण्यात आले होते आणि अनेक दावेसुद्धा करण्यात आले होते. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जे मुंबईमधलं siddhivinayak mandir आहे ते आता वक्फ बोर्ड ताब्यात घेईल, त्याची जमीन ताब्यात घेईल असं म्हणण्यात आलं होतं आणि त्या संदर्भातले अनेक कार्ड्स हे सोशल मीडियावर व्हायरल झाले होते आणि त्याच्यावरनं अनेक दावे प्रतिदावे केले जात होते. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या संदर्भातली सुद्धा एक बातमी शेअर करण्यात आली होती, ज्याच्यामध्ये 1992मध्ये झालेल्या दंगलीची उद्धव ठाकरेंनी मुस्लिम समुदायाची माफी मागितली, तिथले जे मौलाना होते त्यांची माफी मागितली असं त्या बातमीमध्ये दावा करण्यात आला होता. त्यामुळे नेमकं हे सत्य काय आहे, हे जे कार्ड्स व्हायरल होत आहेत किंवा या ज्या बातम्या व्हायरल होत आहेत त्याच्या मागचं नेमकं सत्य काय आहे, खरंच असं काही झालंय का, वक्फ बोर्डाने खरंच सिद्धिविनायकाची जागा घेतली आहे का, या सगळ्या संदर्भातलं फॅक्ट चेक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत आणि त्यामध्ये समजून घेणार आहोत की कशा पद्धतीने या जे पोस्ट आहेत, ज्या बातम्या त्या नेमक्या कुठनं आल्या आणि त्याच्या संदर्भातले जे खुलासे आहेत ते नेमके काय आहेत. तर सुरुवात करूयात आपण एकेका गोष्टीपासून. आपण जर बघितलं तर क्रिएटली मीडिया नावाचं एक पेज आहे ज्याच्यावरनं अनेक ज्या पोस्ट आहेत ते शेअर झाल्या होत्या. परंतु आम्ही क्रिएटली मीडियाचं Facebook पेज जर आपण बघितलं तर हे फारसं ॲक्टिव्ह आपल्याला दिसत नाही. याच्यामध्ये शेवटची जी पोस्ट आहे ती 27 फेब्रुवारीची आपल्याला दिसते आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे फॉलोअर्स पण फारसे आपल्याला इथे असल्याचं पाहायला मिळत नाही आहे. परंतु याच जी Facebook पेज आहे त्यांची एक वेबसाईटसुद्धा आहे क्रिएटली मीडिया नावाची, त्याच्यावर जर आपण गेलो तर तिथे अनेक आर्टिकल्स आपल्याला दिसतात ज्याच्यामध्ये हिंदू देवता देवदेवता असतील किंवा जो सनातन धर्म आहे त्याच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर इथे वक्फ बोर्डाबाबतसुद्धा अनेक आर्टिकल्स या वेबसाईटवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. परंतु याच्यामध्ये कुठेही सिद्धिविनायकची जागा ही वक्फ बोर्डाने घेतली याच्या संदर्भातला आर्टिकल तरी दिसून आलेलं नाही किंवा त्याच्याबद्दलचा कुठलाही दावा करण्यात आलेला नाही आहे. आता आपण हे जे पेज आहे किंवा हे जी वेबसाईट आहे त्याचं आपण जर Twitter हँडल बघितलं तर तिथे मात्र आपल्याला एक दावा केलेला दिसतोय. तिथे एक ट्विट आहे ते पिन करून त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबईमधलं जे siddhivinayak mandir आहे त्याची जी जागा आहे त्याच्यावर आता वक्फ बोर्डाने क्लेम केलेला आहे. सिद्धिविनायकच्या मंदिरावर आता वक्फ बोर्डाचा क्लेम आहे असं त्या संदर्भातलं एक ट्विट आहे. त्यांनी ते त्यांची जे कार्ड आहे ते या सगळ्या ह्याच्यावर शेअर केलेलं आहे आणि हे कार्ड त्यांनी त्यांच्या जे Twitter हँडल आहे त्याच्यावर पिनसुद्धा केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बघतोय की हे काल 18 तारखेला हे शेअर करण्यात आलेलं आहे संध्याकाळी 4:49 40 मिनिटाला हे कार्ड शेअर करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये हा दावा केला आहे की त्यांनी सिद्धिविनायक जे मंदिर आहे त्याच्यावर आता वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जर पुढे बघितलं तर अशाच पद्धतीच्या अनेक पोस्ट आहेत. म्हणजे ही सिद्धिविनायकची पोस्ट शेअर करण्यात आली होती, त्याच्यावर एका युजरने रिप्लाय केला होता की जे एलॉन मस्क आहे ते उगाचच आता मार्स आणि याच्या संदर्भातल्या जमिनी खरेदी करायचा प्रयत्न करतायत, ही पण जागा वक्फ बोर्डाने घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे जे पेज आहे त्यांनी आणखी एक कार्ड तयार केलं, अशा पद्धतीचं आणखी एक फेक कार्ड तयार केलं आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की वक्फने आता मार्स आणि मार्स जो ग्रह आहे त्याच्यावरची जी जमीन आहे त्याच्यावर सुद्धा आपला हक्क सांगितला, त्याच्यावर सुद्धा दावा सांगितला. त्यामुळे आपण बघितलं तर हे सुद्धा एक कार्ड लगेचच त्या जे पेज आहे त्यांनी तयार केलं आणि ते सुद्धा व्हायरल या पेजवरनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पुढं केलं तर याच्याच संदर्भातल्या अनेक गोष्टींवर सुद्धा त्यांनी अशा संदर्भातले कार्ड्स तयार केले आहेत. म्हणजे ज्या पद्धतीचे दावे केले जात होतात त्या पद्धतीनं आता रायगड किल्ल्यावर सुद्धा दावा केला आहे वक्फ बोर्डाने, असं सुद्धा यांनी एका याच्या कार्डमध्ये म्हटलेलं आहे. हे सुद्धा कार्ड त्यांनी तयार करून याच्यावर टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपलं जे गेटवे ऑफ इंडिया आहे त्याच्यावर सुद्धा वक्फ बोर्डाने दावा केला आहे, असं सुद्धा कार्ड लगेचच त्यांनी तयार केलेलं आहे. म्हणजे युजर्स त्याच्यावर काही रिॲक्ट केले की त्याच्या संदर्भातलं कुठलंही कार्ड ते तयार करून टाकतात आणि त्याच्यावर दिस is new म्हणून या संदर्भातला जो क्लेम आहे तो दाखवला जातो आहे की वक्फ बोर्ड अशा वेगवेगळ्या ठिकाणांवर जागांवर कब्जा करत आहे असं सुद्धा यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता इंटरेस्टिंगली गोष्ट अशी आहे की हे सगळे जे कार्ड्स आहेत ते काल म्हणजे जेव्हा प्रचार संपला आहे त्यानंतर शेअर करण्यात आलेले आहे. हे कार्ड आपण बघतोय की काल 8:23 शेअर करण्यात आलेलं आहे. जे रायगडा संदर्भातलं कार्ड आहे की वक्फ बोर्डाने रायगडावर दावा केला आहे ते सुद्धा काल बघतोय की आपण रात्री साधारण 10:45च्या सुमारास शेअर करण्यात आलेलं आहे. हे जे कार्ड आहे ज्याच्यावर मी जसं म्हटलं की एका युजरनी सिद्धिविनायकच्या कार्डवर रिॲक्ट केलं होतं की जे मार्सवर सुद्धा मग दावा केला असेल वक्फ बोर्डाने, तर लगेच त्यांनी येलो फीर म्हणून हे कार्ड असं तयार केलं आणि ते सुद्धा आपण जर बघितलं तर बघतो की काल 18 तारखेला 11:27 हे शेअर केलेलं आहे. आणि ज्या व्यक्तीबद्दल मी म्हणत होतो की Elon is wasting his time and money, Mars to belong to Waqf, असं सुद्धा एक जे युजर आहे त्यांनी म्हटलं होतं आणि त्याच्या संदर्भात लगेच त्याला उत्तर देत त्यांनी या संदर्भातलं एक कार्ड तयार केलं होतं. म्हणजे युजर जसे रिॲक्ट करत होते त्यांच्या पोस्टला त्याच्या संदर्भातले कार्ड्स ते शेअर करतात आणि वेगवेगळ्या याच्यावर वक्फने दावा केला आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आता ज्या बातमीबद्दल आपण म्हणत होतो ती बातमीसुद्धा या Twitter हँडलवर शेअर करण्यात आली आहे की ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की 1992च्या दंगलीमध्ये जी दंगल झाली त्याच्याबाबत आता उद्धव ठाकरेंनी माफी मागितलेली आहे. जे मुस्लिम नेता होते ते उद्धव ठाकरेंना भेटायला आले आणि त्यांच्यासमोर त्यांनी या संदर्भातली माफी मागितली आहे. अशा संदर्भातली बातमीसुद्धा त्यांनी या सगळ्या त्यांच्या Twitter हँडलवर शेअर केलेली आहे. ही हिंदी बातमी आहे, पण अशाच पद्धतीची एक बातमी राहुल पांढरे नावाच्या एक प्रतिनिधीच्या नावाने शेअर केली जाते आणि ती सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हायरल केली जाते. सेम कॉन्टेंट आहे, अशाच पद्धतीचा कॉन्टेंट हा मराठीमध्ये सुद्धा त्या बातमीमध्ये देण्यात आलेला आहे. आता हे सगळं झाल्यानंतर आपण जर बघितलं, जर दावा केला जात होता त्याच्यामध्ये सकाळचं जे सकाळ मीडिया ग्रुप आहे त्याच्या नावाने सुद्धा एक कार्ड शेअर केलं जात होतं आणि असं जे कार्ड होतं की ज्याच्यामध्ये म्हटलं होतं की मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरावर वक्फ बोर्डाचा दावा आहे आणि ते क्रिएटिव्ह आहे, ते सुद्धा अनेक प्रमाणावर सोशल मीडियावर शेअर झालं होतं. आता सकाळच्या ज्या कार्यकारी संपादिका आहेत शीतल पवार, त्यांनीच स्वतः आता हे कार्ड ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की ही फेक न्यूज आहे. सकाळने अशा कुठल्याही पद्धतीचं कार्ड शेअर केलेलं नाही आहे किंवा असा कुठलाही दावा हा वक्फ बोर्डाने केलेला नाही. याच्या संदर्भातली जी बातमी आहे ती फेक आहे असं शीतल पवारांनी स्वतः हे कार्ड शेअर करून ज्या सकाळच्या कार्यकारी संपादिका आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. याच्यावरनं आता मोठ्या प्रमाणावर राजकारणसुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतंय की खरंच उद्धव ठाकरेंनी अशी बैठक घेतली होती का, किंवा खरंच आता वक्फ बोर्डाने सिद्धिविनायकच्या जागेवर दावा केला आहे का, इतर ज्या जागा आहेत, महत्त्वाच्या प्लेसेस आहेत, हिंदू समाजाशी, हिंदू धर्माशी निगडीत जागा आहेत, त्याच्यावर दावा करायला सुरुवात केली आहे का, अशा चर्चा आता अनेक सुरू झाल्या होत्या. आणि या सगळ्यावर आता आदित्य ठाकरेंनी सुद्धा एक रिप्लाय केलेला आहे. एक युजर आहेत मिस्टर सिन्हा, त्यांनी सुद्धा जे आपण मगाशी म्हटलं की सिद्धिविनायकच्या संदर्भातलं जे कार्ड होतं, जे हेच जे क्रिएटली नावाचं जे पेज आहे त्यांनीच शेअर केलेलं आहे, त्यांचंच कार्ड त्या व्यक्तीने शेअर केलेलं आहे आणि हे कार्ड फेक असल्याचं किंवा हा जो दावा आहे तो फेक असल्याचं सुद्धा आता आदित्य ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी खरं तर इलेक्शन कमिशन आणि मुंबई पोलिसांना आवाहन केलेलं आहे की असे जे फेक न्यूज पसरवत आहेत किंवा अशा संदर्भातले कार्ड शेअर करत आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावीत आणि BJPच्या इकोसिस्टीममधनं अशा पद्धतीचे कार्ड्स हे शेअर केले जात आहेत असं सुद्धा जो आरोप आहे तो आदित्य ठाकरे यांनी या सगळ्या ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. आता खरंच या सगळ्या संदर्भात काय नेमकं घडतंय हे पेज आम्ही तुम्हाला दाखवलं. हे पेज काही फारसं ॲक्टिव्ह असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. काही महिन्यापूर्वीच हे पेज तयार करण्यात आलं आहे किंवा हे जे Twitter हँडल आहे ते सुद्धा काही महिन्यापूर्वीच तयार करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी 2024मध्येच म्हणजे फेब्रुवारीमध्येच हे जे अकाउंट आहे ते तयार करण्यात आलेलं आहे आणि त्यावर आपण बघितलं तर काही निवडक पोस्टच दिसत आहेत ज्या सगळ्या अशाच संदर्भातल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण जर पुढे जाऊयात की जो दावा केला जातोय की खरंच siddhivinayak mandir वर वक्फ बोर्ड दावा करेल का किंवा त्या संदर्भातली काही कारवाई झाली आहे का, त्याच्यावर आता खुलासा आलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर तरुण भारतने एक बातमी केलेली आहे ज्याच्यावर मध्ये त्यांनी जे सिद्धिविनायक मंदिराचे कोषाध्यक्ष पवन त्रिपाठी याच्या संदर्भातली त्यांनी बातमी दिली आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सिद्धिविनायक मंदिरावर कुणीही दावा करणार नाही किंवा ज्या पद्धतीच्या बातम्या सर्क्युलेट केल्या जात आहेत किंवा जो दावा केला जातोय की सिद्धिविनायकाची जी जमीन आहे किंवा जी गोष्ट आहे ती आता वक्फ बोर्ड घेईल, तर अशा कुठलीही गोष्ट तिथे होत नाही आहे. आणि अशा संदर्भातले जे कार्ड्स व्हायरल होत आहेत, जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा ज्या संदर्भातले दावे केले जात आहेत हे खोटं असल्याचं पवन त्रिपाठी यांनी म्हटलेलं आहे. त्याच्या संदर्भातला त्यांचा एक व्हिडिओसुद्धा व्हायरल होतोय, तोसुद्धा आपण दाखवणार आहोत. तोसुद्धा एक युजर आहेत सिंग वरुण नावाचे, जे या संदर्भातलेच सगळे आहेत, त्यांनीसुद्धा त्यांचा एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये पवन त्रिपाठी हे स्पष्ट करतायत की सिद्धिविनायकची जागा ही काही वक्फ बोर्डाला देण्यात आलेली आहे किंवा वक्फ बोर्ड त्याच्यावर असा कुठच्याही पद्धतीचा दावा करणार नाही. ज्या बातम्या दाखवल्या जात आहेत किंवा जे कार्ड शेअर केले जात आहेत हे सगळे फेक असल्याचं त्रिपाठी यांनी या सगळ्या व्हिडिओमधनं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर अनेक अशा पद्धतीचे क्लेम्स केले जात आहेत आणि ज्याच्यामध्ये म्हटलं जाते की वक्फ बोर्ड अशा ज्या जागा आहेत किंवा मंदिर आहे त्याच्यावर आता दावा करते. तर हे तर फॅक्ट चेक जे क्रिएटिव्ह नावाचं जे पेज आहे, ज्याच्या संदर्भात आपण बघितलं की त्यांची जी वेबसाईटसुद्धा म्हटली, क्रिएटली नावाची जी वेबसाईट आहे किंवा त्यांचं Facebook पेज आहे, या सगळ्यावरनं या सगळ्या गोष्टी आहेत त्या त्यांचं जे Twitter हँडल आहे त्याच्यावरनं शेअर केलं जात आहेत. आणि हे अकाउंट पण फारसं काही जुनं नाही आहे, हे नवीनच अकाउंट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि जशा पद्धतीनं लोकं रिॲक्ट करत आहेत त्याच्यावर, तशा पद्धतीचे कार्ड्स या सगळ्या पेजवरनं शेअर केले जात आहेत. परंतु या सगळ्या दाव्यांवर आता दावे हे खोटे असल्याचं सुद्धा अनेकांनी स्पष्ट केलेलं आहे. शीतल पवार यांनी सुद्धा स्पष्ट केलं की अशा कुठल्याही पद्धतीचं कार्ड त्यांनी शेअर केलेलं नाही आहे किंवा जे कोषाध्यक्ष आहे सिद्धिविनायकचे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की अशी कुठलीही जागा ही वक्फ बोर्ड घेत नाही आहे किंवा अशा पद्धतीचा कुठलाही दावा त्यांच्याकडनं करण्यात आलेला नाही आणि सिद्धिविनायक मंदिराची जागासुद्धा किंवा मंदिर हे कुणीही घेऊ शकत नाही आहे. त्यामुळे हा सगळा आमचा दाखवण्याचा प्रयत्न होता की ज्या पद्धतीच्या ज्या न्यूज किंवा जे कार्ड्स सोशल मीडियावर शेअर होत आहेत त्यांचं नेमकं सत्य काय आहे, कशा पद्धतीने हे कार्ड्स क्रिएट केले जात आहेत, कशा पद्धतीने लोकं रिॲक्ट केल्यावर त्याच्या संदर्भातले कार्ड्स तयार केले जात आहेत आणि कशा पद्धतीने ते व्हायरल केले जात आहेत, हे सगळं सांगण्याचा हा प्रयत्न आमचा होता. हे जे कार्ड्स आहेत किंवा हे जे दावे आहेत हे सगळे आमच्या फॅक्ट चेकमध्ये खोटे असल्याचं समोर आलेलं आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? हे कार्ड्स जे शेअर केले जात आहेत, निवडणुकीच्या आधी शेअर केले जात आहेत, त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या खुलासांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. धन्यवाद.